सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. ग्रामदैवत हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त पीर साहेब राजबक्सा उर्सानिमित्त आयोजित केलं शेनवडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी रामेश्वर प्रसन्न विसापूर या गाडीचा 7 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. निलेश सेठ कदम विसापूरकरांचा घरचा असाच पळाला. कॅप्टन आणि खंड्या या आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. ग्रामदैवत हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त पीरसाहेब देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं शेनवडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील 6 नंबर पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी तुफान ग्रुप गोरेगाव वांगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तुफान ग्रुप गोरेगाव वांगीकरांचा तुफान पळाला आणि त्याच्या जोडीला पलवान गणेश जाधव देवापूर यांचा आदत किंग बुलेट पळाला. हे आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान. ग्रामदैवत हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त पीरसाहेब देवाच्या उर्सानिमित्त आयोजित केलं सुंदर आणि देखणं शेनवडीकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी 5 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी हिंद केसरी शंकर गो चिंचणी मंगरूळ या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरी शंकर ग्रुप चिंचणी मंगळूर सरपंच विजयप्पा निकम यांचा घरचा साथ पळाला. शिवानी आदत किंग बावऱ्या हे आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान शेनवडीकरांनी आयोजित केलं एक पारंपरिक मैदान. आणि या मैदानातला 4 नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी उमाजी पाटोळे भेंडवडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन शेठ पाटोळे गुरसाळे यांचा लक्ष पळाला आणि त्याच्या जोडीला भेंडावडेकरांचा टेस्टर पळाला. आजच्या मैदानातील 4थ्या क्रमांकाचे मानकरी.
ग्रामदैवत हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त पीरसा देवाच्या उर्सानिमित्त आयोजित केलं शेनवडीकरांचे एक शिस्तबद्ध मैदान. आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी भव्य आणि दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी मुकुंदराज प्रसन्न शाळगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 3 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अर्जुनाबा देवकर देवकरवाडीकरांचा पक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला मुकुंदराज प्रसन्न शाळगावकरांचा सर्जा पळाला. हे आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सालाबाद प्रमाणे यावर्षी ग्रामदैवत हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त पीरसाहेब देवाच्या उर्सानिमित्त आयोजित केलं सुंदर आणि देखणे शेनवडीकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी 2 गाड्यात या ठिकाणी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमार साईराज किरणाप्पा शाळगाव, शिवराज इंगोले कराड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 2 नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न शाळगाव, किरणप्पा कालगाव शाळगावकरांचा सप्त हिंद केसरी भारत आणि त्याच्या जोडीला शिवराज इंगोले कराड यांचा लखन पळाला. हे आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान, ज्या मैदानामध्ये ज्या बैलगाडी मालकावरती अन्याय झाला नाही, कुठल्या बैलगाडी मालकावरती अन्याय होऊन दिला नाही, असं शेनवडीकरांनी करण घेतलेलं सुंदर एक शिस्तबद्ध मैदान. आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी, भव्य आणि दिव्य मैदानातील 1 नंबरचे मानकरी, तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी वरुण पटोळे मायणी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. किसन शेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट पळाला आणि त्याच्या जोडीला वरुण पाटोळे मायणीकरांचा किस्मत उपखंडू पळाला. हे आजच्या मैदानातील शेलवडीकरांचा हनुमान रथोत्सव यात्रा आणि पीरसाहेब यात्रेच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, आयोजक, संयोजक, समस्त ग्रामस्थ, यात्रा कमिटी यांच्या वतीने मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या 7 नंबरचे मानकरी या.